हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खास तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, एक नवीन फार्म आणलेला आहे मित्रांनो. तर हा फार्म आहे आपल्या सबस्क्रायबर मित्राचा, अनिकेत त्याचं नाव आहे आणि तो पुण्यामध्ये राहतो. पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुका आहे आणि भोरमध्ये देवळी गाव आहे मित्रांनो त्याचं. प्रतिबालाजीच्या इकडे तो राहतो. तर त्याचा हा फार्म आहे मित्रांनो. मस्त गायांचाही फार्म आहे त्याचा. मस्त शेती वगैरे आहे आजूबाजूने आणि मस्त स्पेशल खास कोंबड्यांसाठी इतका फार्म त्याने तयार केलेला आहे. आणि अनिकेतला आपण बऱ्यापैकी पक्षी पण दिलेत मित्रांनो. तलंगा जास्त दिल्यात कोंबड्या आणि एक कोंबडा पण दिला होता मित्रांनो. मस्त मोठा ब्रीडर कोंबडा त्याला दिला होता आपण. तर तो पण पक्षी इकडे तुम्हाला पाहायला मिळेल किंवा ते आपण जे काही दिलेल्या कोंबड्या आहेत ते पण तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ खास बनवण्याचा उद्देश हा आहे की अनिकेतच्या फार्मवरती कोंबडे जास्त झालेत आणि अनिकेतला ते कोंबडे विकायचे आहेत मित्रांनो. आणि प्युअर गावठी छान क्वालिटीचे मस्त कोंबडे, आरवणारे, मेटिंग करणारे आणि एकदम भरीव 1.5 किलोच्या जवळजवळ असे कोंबडे आहेत मित्रांनो अनिकेतकडे. आणि ते एकूण 4 पक्षी आहेत विक्रीसाठी उपलब्ध आहेत अनिकेतकडे. तर जर कोणाला खास ब्रीडिंग पर्पजसाठी जर तुम्हाला पक्षी पाहिजे असतील तर तुम्ही हे पक्षी नक्की घेऊ शकता. गावरान आहेत हे, छान क्वालिटी आहे का. तर आपणच त्याला इकडून पक्षी दिला होता मोठा एक गावरान आणि काही कोंबड्या पण दिल्या होत्या. त्यापासून पण काही याच्याकडे पिलं वगैरे झालेली आहेत मित्रांनो. तर हा जो लाल कलरचा कोंबडा दिसतोय ना मित्रांनो, हा परत तिकडे जो दिसतोय तो, असे खूप सारे कोंबडे आहेत. असे 3-4 पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. जर तुम्हाला कुठला आवडत असेल तर तुम्ही सांगू शकता. नंबर तर माझाच दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करा, वाटल्यास मी अनिकेतला सांगेन. तर किंवा कमेंट करा, अनिकेत पण तुम्हाला रिप्लाय करेल इथेच मित्रांनो व्हिडिओच्या खाली. जर कोणाला खरंच ब्रीडिंग पर्पजसाठी हवा असेल आणि आपल्या फार्मवरती पण असे तुम्हाला छान प्युअर गावरान क्वालिटीचे कोंबडे तयार करायचे असतील तर अनिकेतचे कोंबडे वेल अँड गुड आहेत मित्रांनो. का तर क्वालिटी तुमच्या डोळ्यासमोरच आहे. हा एक कोंबडा विक्रीसाठी उपलब्ध आहे. आता तुम्हाला एक एक कोंबडा दाखवतो मी, कुठला कुठला विक्रीसाठी आहे तो. हा जो दिसतोय मित्रांनो टोपलीच्या बाजूचा, तर तो पण कोंबडा विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि समोर जो दिसत आहे जाळीच्या जवळ मित्रांनो, तो पण तुम्हाला मिळेल. छान आहेत, सुंदर कलरमध्ये आहेत, थोडंसं वेगवेगळ्या कलरमध्ये हे पक्षी आहेत अनिकेतचे. तर इकडे 2 आहेत, मागचा एक 3 आणि इकडे अगोदरचा एक होता. असं 4 पक्षी मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्की कमेंट करा. भोर तालुक्यामध्ये जर कोणी माझे सबस्क्रायबर असाल आणि त्यांना जर कोणाला हवा असेल स्वतःचा पोल्ट्री फार्म टाकण्यासाठी किंवा असे ब्रीडर जर तुम्हाला प्युअर गावठीमध्ये जर हवे असतील तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जवळ आहे किंवा अनिकेत पण तुम्हाला पार्सल करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो जवळपास, किंवा पुण्यामध्ये पण तो देऊ शकेल. पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे शहरामध्ये द्यायचा प्रयत्न नक्कीच करेल तो. जर शक्यतो भोरमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही भोरमध्येच घ्या, का तर तेच तुम्हाला सोपं पडेल मित्रांनो. किंवा मग पुणेमध्ये शहरामध्ये जरी असाल तरी तुम्ही घेऊ शकता. एक पण पक्षी तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पक्षाची किंमत मी तुम्हाला सांगतो, 1200 रुपयाला एक पक्षी ठेवलेला आहे. त्यामध्ये 50-100 रुपये 100% कमी करेल अनिकेत, हे मी माझ्याकडून सांगतो. हे दोन्ही पक्षी विक्रीसाठी आहेत. ब्लॅक पायामध्ये आहे मित्रांनो तो एक कोंबडा समोरचा काळ्या रंगाचा. तर अशा कोंबड्यापासून प्युअर काळ्या रंगाचा पक्षी किंवा प्युअर काळ्या रंगाचा कोंबडासुद्धा तयार होऊ शकतो मित्रांनो. तर पक्ष्यांची क्वालिटी कशी आहे ते नक्की सांगा. परत फार्म अनिकेतचा तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा मित्रांनो. एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला, पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.